बुद्ध चरित्र सामान्य माणसाला बुद्धत्वाकडे नेते प्रियदर्शी थेरोजी. मनुष्य जन्माने शूद्र किंवा ब्राह्मण नसतो, तर कर्माने मनुष्य शूद्र व ब्राह्मण होतो. कठोर तप आणि साधनेमुळे उच्चतम अवस्था प्राप्त होते. बुद्ध चरित्र भगवंत कथेचे अमृतवर्षा सामान्य माणसाला बुद्धत्वाकडे नेते, असे प्रतिपादन पूज्य सद्धर्माचार्य भिक्षू प्रियदर्शी थेरोजी यांनी बुद्धचरित्र कथेचे प्रथम पुष्प गुंफताना केले. सद्भावना सेवा समिती आणि सिंहनाथ सेवा संघ द्वारा सहकार विद्या मंदिर दिनांक एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीपर्यंत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रियदर्शी थेरोजी, भंते मेतानंदजी, राधेश्यामजी चांडक, डॉक्टर सुकेश झंवर, सौ कोमल झंवर, विजय वाकोडे, शिवाजीराव गवई यांनी सहकार विद्या मंदिर परिसरात असलेल्या गौतम बुद्धांच्या मूर्तीचे पुष्प देऊन वंदन केले.